साम्रद गावातली सकाळ ही अशाच ट्रेकर्सच्या जथ्थांनी उगवते. एका थरारक मोहिमेची ती सुरुवात असते. त्यामुळे शारीरिक तयारीसोबत ट्रेकर्सची मानसिक तयारीही इथंच करून घ्यावी लागते.
माझ्या मागे दिसणारे हे साम्रद गाव आहे. या साम्रद गावातनं आता मी चालले आहे त्या व्हॅलीकडे किंवा सांदण या दरीकडे. खरं तर वर्षानुवर्ष पडणाऱ्या पावसाच्या प्रवाहानं एका मोठ्या अशा डोंगराला एक भली मोठी चीर गेली आहे किंवा चीर पाडली गेली आहे आणि ती म्हणजे ही सांदण व्हॅली. बघूया ही सांदण व्हॅली नेमकी आहे तरी कशी. चला,
साम्रद गावच्या वेशीवरून दिसणारे अलंग मदन आणि कुलंग डोंगर सह्याद्रीच्या विशालतेची साक्ष देतात. याच डोंगरांमध्ये आहे sandhan valley.
सांदण व्हॅलीची खरी सुरुवात आपण पाहतोय आता आणि हा आहे पाण्याचा प्रवाह. आता जरी या प्रवाहात पाणी नसलं तरी पावसाळ्यात मात्र हाच प्रवाह अगदी उग्र रूप धारण करतो आणि म्हणूनच दोन डोंगर किंवा मग एका डोंगराला अशी ही भेदत जाणाऱ्या या पाण्याच्या प्रवाहानं एक भली मोठी दयार दरी तयार केलेली आहे. त्यातनं आपण जातोय आता. खरं तर फार दगडा दगडांची ही वाट असल्यानं चालणं कठीण होतंय
ज्या ओढ्यातून आम्ही चालायला सुरुवात केली त्या ओढ्याच्या पाण्यानं काय कमाल केली आहे हे दिसू लागलं. या ओढ्यानं सह्याद्रीला भेग पाडलीय आणि त्याच भेगेतून ओढ्याचं पाणी पावसाळ्यात धुमाकूळ घालत कोकणात जातं.
आणि आता डिफिकल्ट टास्कला खरी सुरुवात झाली आहे, कारण या व्हॅलीच्या मध्ये आपण बघतोय मध्ये तळसदृश पाणी साचलेलं आहे. त्यामुळे यातनं वाट काढण्यासाठी आधी सगळ्या मेंबरच्या बॅग पास करणं सुरू आहे. मी पण बघा हातात असा माईक आणि असे शूज अशा परिस्थितीत उभी आहे, कारण शूज भिजवायचे नाहीये आणि मला माईक भिजवता येणार नाहीये, त्यामुळे या दिव्यातनं मी प्रवास करणार आहे.
रोरावत वाहणाऱ्या ओढ्यानं सह्याद्रीच्या कातळांना कापून काढलंय. त्यामुळे भले मोठे कातळ अवघ्या घळीमध्ये विखुरलेले आहेत.
ह्या अशा अनेक ना गुहा सदृश किंवा एक छोटे छोटे कपारी असं बघायला मिळतात. खूप खूप वेगळं, म्हणजे दगडांची एकमेकांवर जडणघडण झालेली आहे, एकमेकांवर दगडं पडलेली आहेत, पाण्यानं हे कार्विंग केलेलं आहे. आणि हे सगळ्या अशा गोष्टी ना बघण्याचा जो काही योग आहे तो या सांधण व्हॅलीतच आहे. खरं तर अनेकांना माहिती नसेल सांधण व्हॅली किंवा नुसतं ऐकलं असेल, पण नुसतं ऐकणं पुरेसं नाहीये, इथे येऊन बॉस खरंच बघायला पाहिजे. अमेझिंग.
या सांधण व्हॅलीमध्ये सध्या एका प्रयोगाची चाचपणी सुरू आहे. जायंट स्विंग म्हणजेच महाकाय झोका. साहसाची परमोच्च अनुभूती म्हणजे काय हे या जायंट स्विंगमधून लक्षात येतं. काही तज्ज्ञ गिर्यारोहक आणि साहसवीर यांनी हे धाडस प्रत्यक्ष अनुभवलंय.
जायंट स्विंग किंवा ज्याला अगदी या दरीतला झुला जर म्हणू तो इथेच केला जातो. या डोंगराच्या वरच्या दोन टोकांना रश्शी बांधली जाते आणि मग खाली झोपाळा खेळणारे असे अनेक गिर्यारोहक इथे येतात. खरं तर थोडंसं रिस्की वाटतंय खरं, पण खरंच रिस्की आहे का? आपल्याबरोबर प्रकाश आहे. प्रकाश खरं तर सामरत गावात राहणारा ग्रामस्थ आहे आणि प्रकाश स्वतः बी एस सीचा स्टुडंट आहे. तो असतो सिंधुदुर्गात, पण शनिवार रविवार म्हटलं की तो हमखास येतो, कारण त्याचा भाऊ या व्यवसायात आहे. लोकांना घेऊन जाणं, तिथपर्यंत मार्ग दाखवणं आणि त्याचबरोबर तिथे त्यांची सोय करणं खाण्यापिण्याची, या सगळ्या गोष्टी प्रकाशचा भाऊ करतो. पण शनिवार रविवारी प्रकाश तू इथे येतोस. मला सांग की सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, जायंट स्विंग आपण किंवा इथला झुला म्हणू, किती रिस्की आहे इथे की म्हणजे झुला खेळताना तेवढे आपण सगळे प्रिकॉशन्स घेतो का सिक्युरिटीचे?
हो, आत्ता आम्ही जेव्हा अरुण सरांसोबत जॉईन स्विंग करतो तेव्हा ते पूर्ण टेक्निकल आपलं सेफ्टी असतं, त्यामुळं काही रिस्की नाही वाटत.
हम्म हम्म
हो, आणि अरुण सावंत हे खूप मोठे गिर्यारोहक आहे.
हम्म
त्यांच्यासोबत आम्ही नेहमी इतर कोणत्याही हरिश्चंद्राची त्यांनी नवीन वाट शोधली, सांदण व्हॅलीचा पण त्यांनी शोध लावलेला आहे.
हम्म हम्म हम्म
तेव्हापासून हे सांदण व्हॅली उदयास आली आणि जॉईंट स्विंग पण ते इथे करतात.
हम्म
ती जवळजवळ महाराष्ट्रातला हा हायेस्ट जॉईंट स्विंग म्हणतात.
हम्म
जायंट स्विंग करण्याची माझी हिंमत तर झाली नाही, पण पुढे जे साहस माझ्या वाट्याला आलं होतं तेही माझ्यासाठी दिव्य होतं. बाकी सगळे झरझर उतरत होते, पण माझ्या पोटात मात्र गोळा आला होता.
प्रचंड घाबरली. आयुष्यात पहिल्यांदा मी काहीतरी करते, म्हणजे असं काहीतरी रॅपलिंग सिरियसली. आणि डिस्टन्स बघितलं आणि एक दोन लोकांना लागताना बघितलं, त्यामुळे मला इच्छा नाहीये, पण पण करावं लागणार आहे, कारण खाली जाण्यासाठी एकमेव हा मार्ग आहे, रॅपलिंग करत जावं लागणार आहे.
त्यांनी
मागे, हा मागे वजन दे, तो रोप व्यवस्थित पकड.
गुडघे गुडघे ना.
राईट हँड पीछे और
हाँ, और पीछे, और पीछे, और पीछे. हाँ, अभी धीरे धीरे छोड़, अभी धीरे धीरे छोड़ो राइट हँड.
ओके
हाँ, धीरे धीरे राइट हँड छोड़.
dude, you coming with me? Yes.
Left hand धीरे धीरे छोड़, राइट हँड पीछे ले. और एक व्यू दे दे कैमरा में. नहीं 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 छोड़ मत, नहीं नहीं, उधर ही छोड़. Don't don't, हाँ हाँ, पीछे, हाथ पीछे, हाथ पीछे.
अरे इधर लेकिन चढ़ने के लिए no no I can't go.
शाबाश शाबाश,
दिसत नाहीये.
जा हळूहळू जा, काही नाही होणार, पडणार नाही.
तू प्लीज सोडू नको समोरून, मी जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत सोडू नको. You there? तू वर घट्ट पकड, तू घट्ट पकड प्लीज. सोड, हळूहळू सोड. ए थांब थांब थांब.
रॅपलिंगचा सगळ्यात मोठा टप्पा पार पडल्यानंतर वेळ होती ती छोट्या मोठ्या आव्हानांची, पण ती आव्हानं पार पाडतानाही घशाला कोरड आणि तोंडाला फेस आला.
क्या मैं चिल्लाई? क्या मैं चिल्लाई?
कसेबसे करत आम्ही पहिल्या दिवसाच्या शेवटापर्यंत पोहोचलो. एव्हाना पाय, हात आणि शरीराचा प्रत्येक भाग हा एखादी व्याधी असावा अशा रीतीने ठणकत होती.
फायनली sandhan valley जवळपास साडेतीन किलोमीटर उतरून आता बेस कॅम्पवर आलोय आणि जिकडे शनिवारची रात्र सगळेजण घालवणार आहेत. आपण पाहतोय सगळा ग्रुप आहे आणि विशेष म्हणजे हा साडेतीन किलोमीटरचा पॅच उतरून यायला किती लागले तास, तर दहा तास. आणि कारण रस्ता तितका खडतर होता, साहजिकच आहे. एकदा जरा बघा या सगळ्या लोकांकडे, बिचारे आल्या आल्या बॅगा टाकून अशाच जमिनीवर झोपलेत. ऑप्शन काहीच नाहीये त्यांच्याकडे, सगळेच थकलेत. एक थ्रिलिंग अनुभव होता खरा, पण तितकाच थकवणारा होता.
सूर्याने निरोप घेतला आणि सांधणच्या खोऱ्यामधल्या नीरव शांततेत फक्त आमचाच आवाज होता. कुणी गाण्याच्या भेंड्या सुरू केल्या, कुणी पोटपूजा केली, कुणी फक्त पडून होतं. सह्याद्रीच्या कड्यावरून पायथ्यापर्यंतच्या या प्रवासात आमच्यासोबत वय वर्ष पंधरा पासून वय वर्ष साठ पर्यंतचे लोक होते, पण उत्साहाला वयाचं बंधन नव्हतं.
ट्रेकिंगचा आवड असणाऱ्यांना चांगलाच आहे. ज्यांना ट्रेकिंगची आवड आहे त्यांनी वर्षातनं सारखं फिरणं जरुरी आहे. जास्त फिरत राहिल्याने फिटनेस तुमचा आणखीन वाढतो जनरली.
हा इतर ट्रेकसाठीचा सल्ला झाला, पण हा जर ट्रेक आपण बघितला,
आणि हा ट्रेक आहे थोडासा थोडासा कठीण आहे, ॲडव्हेंचर आहे, रॅपलिंग वगैरे करायला लागते, पाण्यातनं चालत जावं लागते आणि एन्जॉयमेंट आहे.
पण तुमच्या वयाच्या सगळ्यांना सल्ला द्या.
माझ्यापेक्षाही वा जास्त वयाची लोकं इथे आहेत आजूबाजूला, जे आता पुढे निघून गेलेले आहेत दुसऱ्या ग्रुपमधली, सगळेजण येऊन एन्जॉय करतात.
पण ट्रेक अजून संपला नव्हता, फक्त थोडी थरारकता कमी झाली होती. मागे सरलेले सह्याद्रीचे सुळके ताठ मानेने उभे होते, शिवाय आमचीही मान उंच करत होते. काळू नदीच्या पात्रातून वाट काढत अखेर आम्ही मैदानी भागात आलो.
उल्हास नदीला मिळणाऱ्या दहा उपनद्यांपैकी एक महत्वाची नदी म्हणजे काळू नदी. या काळू नदीचा खरा उगम जो आहे तो सांदण व्हॅलीच्या खाली आहे. म्हणजे आता मी जिकडे आहे तिथे आपण बघतोय की सध्या नदीच्या पात्रात पाणी नाहीये, कारण हे व्हॅली आता पाऊस नसल्यानं बरोबर सुकलेलं आहे. पण पुढे मात्र आजोबा डोंगरापासून वाहणाऱ्या एका नदीचं पाणी याला मिळतं, ना हा तोही ओढाच आहे मोठा, त्याचं पाणी मिळतं आणि मग पुढे काळू नदीचा खरा प्रवाह सुरू होतो.
संधाणचं खोरं म्हणजे जणू रानमेव्याचा आगार. पावलोपावली अनेक झाडांनी आमची भूक भागवली.
आता जर आपण बघितलं तर विविध प्रकारची झाडं आणि विविध प्रकारची फुलं बघायला मिळतात, जी कदाचित मुंबईकरांना, ठाणेकरांना किंवा आसपासच्या मोठ्या शहरांमध्ये राहणाऱ्या लोकांना बघायला मिळत नसेल. आताही आपण बघतोय एक झाड आहे आणि ज्याला फुलं आलेली आहेत, अशी अशी अनेक झाडं इथे बघायला मिळतात.
या संधान खोऱ्यानं बरंच काही शिकवलं. काळू नदीच्या प्रवाहानं डोंगराला भेदण्याचं बळ दिलं. सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यांनी कणखरपणा दिला. डोंगर उतारावरच्या दोऱ्यांनी विश्वास दिला. अथांग दरीने मनाचा मोठेपणा दिला. अशा अनेक गोष्टी घेऊन कॅमेरामध्ये काही स्नॅप्स आणि मनात असंख्य क्षण कोंदून आम्ही घरी निघालो. पावसाळ्याआधी तुम्हीही या, संधान खोऱ्याची श्रीमंती अनुभवा. स्वाती लोखंडे, एबीपी माझा, sandhan valley.